नमस्कार. नुकताच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीविषयी जो निर्णय घेतला आहे की फक्त पांढरा कांदा जो प्रामुख्याने गुजरातमध्ये उत्पादित होतो त्या दोन हजार टन मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. परंतु आधीच निर्यात बंदी होती, शेतकऱ्यांचं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं सगळीकडे कंबरडं मोडलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त गुजरातमध्ये जो कांदा पिकला जातो त्या कांद्याला जो व्यापाऱ्यांनी भरला आहे त्याच्या निर्यातीला परवानगी देऊन हा तुघलकी निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे. पूर्वी शेतकऱ्यांचंच फक्त या सरकारने मरण केलं होतं, परंतु आता शेतकऱ्यांमध्ये सुद्धा भाव दुजाभाव केला जातोय आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर हा प्रामुख्याने अन्याय आहे आणि हा तुघलकी निर्णय आहे केंद्र सरकारचा. याविरुद्ध महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी नक्कीच आवाज उठवतील. आम आदमी पार्टी या निर्णयाचा तीव्र शब्दात आणि तीव्र पद्धतीने निषेध करत आहे आणि आम्ही शेतकऱ्यांना विश्वास देतो की आम आदमी पार्टीचे धोरण हे शेतकऱ्यांसाठी असतात. या केंद्र सरकारच्या निर्णयाविरुद्ध लढण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. भविष्यामध्ये सगळे निर्णय केंद्र सरकारचे असो, राज्य सरकारचे असो, शेतकऱ्यांचे हिताचे कसे होतील हे आपण बघितलं पाहिजे आणि याचा या निर्णयाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आताच्या ज्या लोकसभा निवडणुका सुरू आहे, मतदानाच्या रूपाने आपण आपला आवाज यामध्ये जाणवला पाहिजे. तुघलकी निर्णयाला हा विरोध हा झालाच पाहिजे आणि म्हणून ही निवडणूक तीस वर्षापूर्वी कोण काय म्हटलं यावरची नसून ही निवडणूक आता काय घडतंय याची निवडणूक आहे. म्हणून माझे सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की निवडणुकीला जाताना, मतदानाला जाताना, सामोरं जाताना या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की कांदा निर्यात बंदी का, शेतकऱ्यांच्या मुळावरचे उठणारे धोरणं का, ही गोष्ट आपण मनामध्ये ठेवून या निवडणुकीला आपण सामोरे जाऊ. ही सगळ्या महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी, इतर सर्व उत्पादक शेतकरी यांना मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.